नमस्कार मित्रांनो, मी तन्मय भोसले, स्वागत आहे तुमचा माझ्या भोसले व्लॉग्समध्ये. तर आज आपण जाणार आहोत पुणा फिरायला. तर पुण्यामध्ये काही मंदिर आहेत, जसं दगडूशेठ वगैरे, तर आपण ते मंदिर फिरणार. मग त्यानंतर जाणार आहे सिंहगड फिरायला. तर बघूया आजचा वन डे ट्रिप व्लॉग. ते इथं काका आहेत माझे, रितू मामा, सोनू मावशी, वीरू, काजू मावशी, चिनू आणि हा मामा, ते बाबा. आपण पुणे वन डे ट्रिपमध्ये फिरणारे स्पॉट आहेत दगडूशेठ गणपती मंदिर, लाल महल, शनिवार वाडा, त्रिशुंड गणेश मंदिर, नागेश्वर मंदिर, ओंकारेश्वर मंदिर, सारसबाग, सिंहगड किल्ला, स्वामीनारायण मंदिर. काय मामी
हे माझं नको, माझं नको ना.
का बये? फोटोग्राफर आमचे आजचे स्पेशल फोटोग्राफर. आणि या गाडीमध्ये आपली चिनू, मीनू मावशी, वीरू, आई, मामी, मामा आणि आपला गोंडसचा श्राद्दुल. तर मित्रांनो, आता आपला प्लॅन चेंज झालाय. जो आपण घरातून निघताना आपला प्लॅन होता की मंदिरात वगैरे जायचं आधी, तर आता मंदिरात नाही, तर आपण पहिला सिंहगड फिरणार, मग नंतर मंदिर वगैरे करणार. ही आपली दुसरी गाडी. कोण कोण आहे गाडीत?
तन्मय विकास मामाला बोलतो ह्या गाडीत ये बघ.
ओपन कर.
इकडे सगळी शांत मंडळी आहे, तिकडे आता उलट्या होत आहेत.
थोडी वर कर आणि मग खाली कर.
चला करतो त्याला.
खिडकी ऍडजस्टमेंट.
तर ते हवा भरपूर येईल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो, आता सिंहगडला जायच्या आधी आम्ही इकडे थोडासा नाश्ता वगैरे करायला थांबलोय. तुम्ही एकदा फक्त व्ह्यू बघा इकडून. जो मुलशी डॅमचा जो व्ह्यू आलाय ना, खतरनाक. ते सगळे बसलेत.
प्लेट भजी घ्या, म्हणजे कुणाला काय पाहिजे तो खाईल.
मी सिंहगडावर जातोय. मावशी आता इथे ट्रॅफिक आहे थोडीशी, ट्रॅफिक नाही आहे, वरती पार्किंग नसल्यामुळे थोडा थोडा वेळाने सोडतायत. काय मामा कसं वाटतंय पाठी बसून?
हा गुदमरलोय मी इथं आणि काय कसं वाटतंय मला सांग.
इथं आपली पाठी अजून एक गाडी आहे. हे बघा इथं क्यू आर कोड ठेवलाय देवासमोर. बघा बघा तुम्ही बघाच. तर मित्रांनो आता आपण इथं वरती आलोय. आपली एक गाडी इथं पार्किंगला लावली आणि एक त्या तिथे पार्किंगला लावले त्या झाडापाशी. तुम्ही वारा चेक करा, खतरनाक व्ह्यू, खतरनाक व्ह्यू. तर आता इथून आम्ही वॉकिंग वॉकिंग चालू केली आहे. सगळे सगळे चालत चालत आता चाललेत. इथून ही पाय वाट आहे वर जायसाठी. व्ह्यू चेक करा तुम्ही, फक्त व्ह्यू चेक करा, कसला भारी भारी व्ह्यू आहे. थोडस पावसाचा वेदर झालाय, पाऊस वगैरे येतोय. माहिती का आपला ड्रोन थोडा टेक ऑफ होईल नाही होईल सांगू शकत नाही.
ला मसाला के मटका भैया.
खतरनाक आहे उतरायला पण.
दम लागतो पोरांना घेऊन तर जास्त दम लागतो.
काय दमलीस काय मावशी? अरे रे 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 बिचारी मावशी. पण हळू हळू.
ये बाई गेट
तर मित्रांनो, आता आपण इथे एकदम वरती तोपेकडे आहोत.
चला.
मित्रांनो, आता इथे सीन असा झालाय की आम्ही तीन ग्रुपमध्ये वेगवेगळे झालो. माझे काका आणि एक मावशी ते वेगळे, एक मामा तो एक कुठं वेगळा फिरतोय. इथे मी आणि माझी मावशी आम्ही दोघं वेगळे फिरतोय आणि जे अख्खा आमचा झुंड होता, आई बाबा मामा मामी वगैरे ते वेगळे फिरतायत. कोण कुठे कोणालाच काय माहिती नाही. सगळे एकामेकाला शोधता होता. कॉल लागायसाठी कॉल लावायसाठी नेटवर्क सुद्धा नाहीये. तर मित्रांनो, हा मंदिर आहे आणि ही राजाराम महाराजांची समाधी. बघा मित्रांनो, गावठी कॅक्टस, याला गावठी कॅक्टस असं बोलला जातो. हा नाही, हा हा गावठी कॅक्टस नाही, ही गावठी मांजर आहे.
निवडून ग.
काय मांजर मावशीच असते.
साड्या मावशी आहे मी तुझी, विसरू नको.
हा म्हणून तर मांजर बोललो की वा वाघाची मावशी मांजरच असते. आता तो हरवलेला मामाही भेटलाय आणि आई आणि ती अजून एक मावशी भेटली आहे. आता असं सगळ्यांना आम्ही बाकीच्यांना हळूहळू शोधत शोधत फिरतोय. कसा फिरतोय, कुठून फिरतोय माहित नाही, पण फिरतोय. काय मावशी कसा वाटतोय
शोधलं एकदाच.
या? अरे ते बाकीची पब्लिक नाही अजून भेटली. तर गोला पार्टी चालू आहे. आम्हाला सोडून सोडून गोला खाता. तुला कसं आहे?
फोन फोन पण स्विच ऑफ येतो बाबा.
मस्त आहे काय? हे बघा, हे बघा, हे बघा. अरे बाबा र बाबा, हे बघा कुठं कुठं घुसलेत.
काल फोन
बघा कसं लपाछुपी खेळतायत आम्हाला सोडून. आम्ही तिकडे सगळीकडे गोल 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 फिरताव.
आलो ना फिरून.
या न सांगता पळाला शकते तिथं.
काय बोलण्याची गरज आहे इथं काय?
ए बबडे,
पिल्या.
आणि बाकी इकडे. आणि हा कडा आहे तो चढलं तो, हा कडा आहे तो समोरचा.
होय हा.
हा, यावरून चढले ते. मग तानाजी माझं इथून चढले आणि मग तिथे त्यांची स्मारक इथं आहे ना, तिथून चढले आणि तिथं त्यांचा पुढे थोडा अजून पुढे गेला ना का तिथं हात मोडला लढाई करता करता.
भाई काजू काय आजच स्टोरी ऐकते का तुम्ही?
तो तो तिथं चोर दरवाजा, ते ते लोक जातात ना, तो तिथं चोर दरवाजा. आणि तिथून सुभेदार तानाजी मालुसरे तिथून चढलेले. तर मित्रांनो, आता आपण हा बाजार आहे. अगोदरच्या वेळेत माहिती नाही असंच भरायचं की नाही, पण आता तर सध्या बाजारच आहे, म्हणजे फक्त खाण्यासाठी खाऊ गल्ली असं तुम्ही बोलू शकतो का सोप्या भाषेत. इथे तुम्हाला प्रत्येक प्रत्येक नाही, वेगवेगळ्या प्रकारचं वेगवेगळी वस्तू खायला भेटेल गडावर.
काय काय ठेवलंय तो पण दाखव.
असं दाखव काय आहे इथं लिंबू पाणी, पाणी तुम्हाला इकडे वर तेच भेटले.
हा मग
इकडं फ्रूट मका वगैरे, इकडं खेळणी वगैरे आहेत. अजून पुढे इथं मका वगैरे तुम्हाला भेटेल. पण मी तुम्हाला प्रेफर करेल की तुम्ही तुमचं काय घरून जे काय असेल ते घरूनच आणा खाया पियासाठी. इकडे येऊन काही खर्च करू नका, कारण खूप महाग असतो.
जेवण वगैरे.
तर मित्रांनो, आता आपला गड वगैरे फिरून झालाय आणि आता आम्ही परत गड उतरतोय.
घरोघर म्हणतो तर गडोगड.
गड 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 आता उतरतोय. तर मित्रांनो, फक्त तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला कसं वाटलं सिंहगडचे सिनेमॅटिक शॉट्स. मित्रांनो, आता जो आपला हा ब्लॉग आहे तो आपण इथेच एंड करतोय, कारण तो आतापर्यंत खूप मोठा झाला असेल. कारण आता आता आपण सिंहगड वगैरे फिरलो, वरून आपण तिथे आलो, तर म्हणून हा ब्लॉग आता आपण इथेच एंड करतोय. आणि याच्या पुढे पुण्यातून जे पण मी काय मंदिर फिरणार आहे ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. आता आम्ही तर सध्या जेवायला थांबलेलो, जे भाकरी आणि चटणी आणलेली ती भाकरी वगैरे चटणी खाल्ली. आता आम्ही आता इथून परत पुढे मंदिराकडे जायला निघतोय. हा ब्लॉग तुम्हाला मी दोन दिवसानंतर अपलोड करेल. तर सर बाय बाय.